कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या नावाने करतात असं म्हणतात. तर मुंबईतल्या सर्वात शक्तिशाली आणि श्रद्धेचं प्रतीक असलेल्या देवस्थानाचं जर नाव घ्यायचं असेल तर एकच नाव आठवतं आणि ते म्हणजे श्री Siddhivinayak Temple. तर आज आपण आलो आहोत श्री सिद्धिविनायक दर्शनासाठी, की जे की दादरपासून 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. सो तुम्हाला मंदिराचे पूर्ण दर्शन आज मी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सो व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला इथे कसं पोचायचं त्याबद्दल थोडी माहिती देतो. सो व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
तर आता आपण मुंबईमधील सर्वात व्यस्त स्थानकांपैकी एक dadar स्टेशनला उतरलो आहे. इथं उतरल्यावर आपल्याला सर्वात मोठ्या ब्रिजवर चढायचं आहे आणि या ब्रिजवरून पश्चिम दिशेला जाणाऱ्या म्हणजेच वेस्टला उतरायचं आहे. तर आता आपण ब्रिजवरनं खाली उतरलो आहे आणि हा जो मेन रोडचा ब्रिज आहे इथनं खाली उतरून आपल्याला इथे यायचं आहे. आणि या साईडला तुम्हाला दिसत असेल राईट साईडला टॅक्सी लागलेल्या आहेत आणि इथे या साईडला बसच्या लाईन लागलेल्या आहेत. सो इथे जी लाईन आहे ही टॅक्सीसाठी आहे जी सिद्धिविनायककडे जाते. सो आपण या ब्रिजवरून खाली उतरलो होतो. हे बघा, हे समोरचं ब्रिज, इथून खाली उतरून आपण हा ब्रिज क्रॉस करून इथे आलो आहे आणि इथे आता लाईनला लागलो आहे. इथून टॅक्सी आपल्याला सिद्धिविनायककडे नेतील. तर जसं आपण dadar स्टेशनवरून निघतो टॅक्सीमधून, आपल्याला रस्त्यात जाताना एकदम सुंदर व्ह्यू बघायला मिळतील. हे आहेत कबूतर आणि हा जो सर्कल आहे, आता हा बघा, हा जो सर्कल आहे हा कबूतरखाना सर्कल म्हणून ओळखला जातो, कारण की इथे 365 डेज कधी या कबुतरा तुम्हाला हवेमध्ये दिसतीलच दिसतील.
सो टॅक्सीने आपल्याला इथे उतरवले पेट्रोल पंपाच्या बाजूला. हे बघू शकता तुम्ही, इकडे एक्झॅक्टली सिग्नलच्या लेफ्ट साईडला हे आहे सिद्धिविनायक मंदिर. सो यांचे जे अप्रॉक्स चार्ज आहेत पर पर्सन 15 रुपये आहे शेअरिंग टॅक्सीने. नंतर तुम्हाला जाताना सुद्धा रिटर्न इथूनच तुम्हाला टॅक्सी मिळेल, इथून किंवा या साईडने दादरसाठी पुन्हा तुम्हाला टॅक्सी मिळून जातील. पाऊस चालू आहे, मंदिर बागेत छान दिसतं.
सो आता आपण बाहेरच्या लाईनीमधून आलो आहे. इथे सगळ्यात पहिले चेकिंग होते, लेडीज आणि जेंट्सची वेगळी लाईन लागते चेकिंगसाठी, नंतर आपल्याला आतमध्ये सोडण्यात येतं. इथून आता पुढे गेल्यावरती मंदिरामध्ये आपल्याला वेगळी लाईन भेटेल. हे बघा, हे आहे मंदिर. ऑलमोस्ट 6 मजली एवढं उंच मंदिर आहे, हे 6 मजली आहे. आणि हे जे मंदिर आहे जवळपास 200 वर्ष जुनं आहे. 1801मध्ये या मंदिराची निर्मिती झाली होती. पूर्ण करणारा बाप्पा म्हणून प्रसिद्ध असलेल्या या मंदिराचा इतिहास 200 वर्षापेक्षा अधिक जुना आहे. इथे आलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. या मंदिराची मूर्ती आणि बाणगंगा परिसरातील गणपतीची मूर्ती एकसारखी आहे. दोन्ही मूर्ती एकाच मूर्तिकाराने साकारलेल्या असाव्यात असं मानलं जातं. त्यामुळे हे मंदिर 500 वर्षापूर्वीचं असावं असं इतिहास सांगतात.
1980 साली सरकारने श्री Siddhivinayak ट्रस्टची स्थापना केली. मंदिराच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे 1990मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या हस्ते नव्या वास्तूचा पाया ठेवण्यात आला आणि 1994मध्ये सुवर्ण कळसाची प्रतिष्ठापना झाली. एक खास गोष्ट म्हणजे या मंदिरामागील एक विलक्षण आध्यात्मिक प्रसंग. प्रभादेवीचे श्री जांभेकर महाराज अक्कलकोटला स्वामी समर्थांचे दर्शनाला गेले असता श्री स्वामी समर्थांनी त्यांना विचारले, तुला काय हवे? तेव्हा महाराज म्हणाले, माझ्या प्रभादेवीच्या श्री सिद्धिविनायकाला यश मिळू दे. त्यावर स्वामी म्हणाले, तथास्तु. आणि सांगितलं की मंदिरात मांडराचं झाड लाव, जसं जसं झाड वाढेल तसं तसं बाप्पाचं यश वाढेल. आणि तेच झालं. या मंदिरातील गणपतीची मूर्ती काळ्या दगडाने कोरलेली असून उजवीकडे सोंड आहे आणि हातात कमळ, परशु, जपमाळ आणि लाडू वाटी आहे. दोन्ही बाजूंना रिद्धिसिद्धी या समृद्धीच्या देवी उभ्या आहेत. मूषक वाहनाखाली विराजमान असलेला बाप्पा पद्मासन स्थितीत आहे. सो हे महाप्रसादासाठी लाईन आहे. 30 रुपयाला एक पाकिट मिळतं. ही एवढी लाईन आहे आणि हा आहे मंदिराच्या समोरचा भाग.